जर तुमच्या घरात आलेला पैसा टिकत नसेल तर हे उपाय करून पहा. प्राचीन शास्त्र सांगतं, घर म्हणजे केवळ वीट, सिमेंट आणि भिंती नाहीत. ते एक ऊर्जेचं केंद्र आहे. जर या घरात काही वस्तू नकारात्मक ऊर्जा निर्माण करत असतील तर लक्ष्मीमाता कितीही येण्याचा प्रयत्न केला तरी ती थांबत नाही, कारण तिला तिचं स्वागत होतंय असं वाटत नाही. चला तर मग जाणून घेऊया अशा 3 वस्तू ज्या घरात असतील तर आर्थिक अडचणी वाढू शकतात. 1. तुटलेलं किंवा बंद पडलेलं घड्याळ, वेळ थांबली, जीवन थांबलं. तुमच्या घरात कुठंतरी एखादं जुनं घड्याळ आहे का, जे बंद आहे, जिचं काटं चालत नाही आणि ते फक्त भिंतीवर लटकलेलं आहे? वास्तुशास्त्र सांगतं, घड्याळ हे वेळेचं प्रतीक आहे आणि वेळ म्हणजे प्रगती. जेव्हा घड्याळ बंद होतं तेव्हा त्या घराची प्रगती थांबते. जसं थांबलेलं पाणी कुजतं, तसंच थांबलेली वेळ अंधकार आणि नशिबाच्या अडथळ्यांना निमंत्रण देतं. तुमच्या घरात बंद घड्याळ आहे का? ते चालत नसेल तर ताबडतोब दुरुस्त करा. दुरुस्त न होणारे घड्याळ फक्त आठवणीसाठी ठेवलेली, ती वास्तविक गळती निर्माण करतात, आर्थिक गळती. 2. तुटकी मूर्ती, तुटलेल्या पूजावस्तू, पवित्रतेचा अपमान. देवघरात पूजा करताना तुम्ही प्रेमाने आणि भक्तीने समोर बसता. पण जर त्या देवघरात तुटकी मूर्ती, अर्धवट शंख किंवा फाटलेल्या पूजेच्या वस्तू ठेवलेल्या असतील तर लक्ष्मीमाता डोळे फिरवून निघून जाते. तुटलेली मूर्ती म्हणजे अधुरी श्रद्धा. हिंदू धर्मात तुटकी मूर्ती ठेवणं निषिद्ध मानलं जातं, कारण तुटलेली मूर्ती नकारात्मक शक्तींना आकर्षित करते. देवाच्या रूपात अपूर्णता असणे म्हणजे अशुभतेचं आगमन. अशा वातावरणात ना आरोग्य टिकतं, ना नातं, ना पैसा. तुटकी मूर्ती लक्षात आली की ती विसर्जित करा. नदीत किंवा पवित्र ठिकाणी ती योग्य विधीने विसर्जित करणे हेच शुद्धीकरण. 3. 3. तुटका आरसा, काळा आरसा घरातील सौंदर्याचं अपहरण. आरसा म्हणजे केवळ चेहरा पाहण्यासाठी नाही, तो आपल्या ऊर्जा शरीराचं प्रतिबिंब दाखवतो. जर आरसा तुटका असेल, गडद दिसत असेल किंवा त्यात चेहरा अस्पष्ट दिसत असेल तर तो घरातील सकारात्मकतेला प्रतिबिंब न देता विरोध निर्माण करतो. तुटक्या आरशात भविष्य उजळत नाही, तर अंधार बनतो. प्राचीन काळी राजे आपला आरसा दररोज स्वच्छ ठेवत असत, कारण त्यातून येणारी ऊर्जा त्यांच्या निर्णयक्षमतेला प्रभावित करत असे.
तुमच्या घरातील बेडरूममध्ये, बाथरूममध्ये, हॉलमध्ये जर तुटलेले, गडद किंवा विस्कळीत आरसे असतील तर लक्ष्मी त्या आरशात आपलं दर्शन देत नाही. उपाय: आरसा तुटला असेल तर बदलून टाका. नेहमी स्वच्छ आणि स्पष्ट आरसा ठेवा, तो तुमच्या आत्मविश्वासाचं आणि घरातील सौंदर्याचं प्रतीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा. धन्यवाद.